नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे, राज्यामध्ये सध्या कंत्राट भरती, कंत्राट शिक्षक भरती फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. हालचालीला प्रचंड मोठा वेग आलेला आहे. या अनुषंगाने शिक्षण कार्यालयातून आज त्या संदर्भामध्ये अतिरिक्त आणि समायोजन शिक्षक या संदर्भामध्ये संबंधित जिल्हा परिषद आस्थापनाकडनं एक व्हीसीयू होणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून ही जी काही शून्य ते दहा पट संख्या आहे त्या संबंधित जिल्ह्यातील शाळा किती या सगळ्या गोष्टीची माहिती मागवण्यात येते. आणि ही जी जाहिरात असणार आहे ते आता ही पुणे जिल्हा परिषदेची जाहिरात फार लवकर येणार आहे, कारण तशी जी माहिती आहे ती उद्याच्या तारखेमध्ये मागितलेली आहे. तर बघा, गट शिक्षण अधिकारी प्रति पुणे जिल्हा परिषद पुणे प्रति गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सगळे, म्हणजे पुणे जिल्हा परिषदमध्ये येत असलेले सगळे गट शिक्षण अधिकारी पंचायत समितीतील. विषय स्थानिक स्वराज्य संस्था दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. या अनुषंगाने याचा संदर्भ जो आहे तो शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आपल्याला माहिती आहे पाच सप्टेंबरला तो शासन निर्णय निर्गमित झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाल्यामुळे त्याच्यामध्ये त्या निर्णयात लवचिकता आणली. शून्य ते वीस पट संख्येच्या शाळेवर कंत्राट शिक्षक नेमवले जायचे, मात्र आता त्याच्यात लवचिकता आणून शून्य ते दहा पट संख्येच्या आतील शाळेवर अशा पद्धतीचा एक कायम शिक्षक आणि दुसरा कंत्राट शिक्षक नेमवले जाणार आहे. तर त्या संदर्भामध्ये उपरोक्त विषयानुसार निर्णयाच्या नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शून्य ते दहा पटापेक्षा कमी असलेल्या शाळेमध्ये डी एड बी एड अर्हता बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याच्या बाबतीत त्या अनुषंगाने पुणे जिल्हा परिषद तालुक्यामध्ये कंत्राटी शिक्षक नियुक्ती करणे कामी सोबत दिलेल्या विवरणपत्रामध्ये सहा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत बिनचूक माहिती कार्यालयात सादर करायची आहे, असं शिक्षणाधिकारी प्राथमिक पुणे यांचं सगळ्या गट शिक्षणाधिकाऱ्यांना हे दिलेलं पत्र आहे मित्रांनो. तर हे विवरण अशा पद्धतीचं असणार आहे. हे खाली त्याचं तक्ता दिलेला आहे. तर मित्रांनो थोडक्यात काय, तर ही कंत्राट भरती जी आहे ती आता फार लवकर सुरू होणार आहे. या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की मित्रांनो, कंत्राट भरती म्हणजे आपण यासाठी शिक्षण घेतलं नाही, आपलं जे काही डी एड बी एड केलं आहे तर नुसतं तात्पुरत्या मानधन तत्वावर शिक्षक होण्यासाठी केलेलं नाही. तर आपल्या सगळ्याला माहिती आहे याची पार्श्वभूमी काय आहे. नामदार माजी शिक्षणमंत्री दीपक केसरकर साहेब स्थानिक उमेदवाराचा आपल्याला पाठिंबा मिळावा म्हणून अशा पद्धतीचा निर्णय स्वतःच्या मतदारसंघासाठी घेतला आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये लादलेला आहे. तर याचा मी दोन्ही अनुषंगाने याचा प्रचंड विरोध करतो. फक्त एक माहिती म्हणून आपल्यापर्यंत पोहोच हे करतोय. शासन निर् निर्णय निर्गमित झालेला आहे शिक्षण अधिकाऱ्यांचा, म्हणून तुमच्यापर्यंत माहिती पुरवतो ही. बाकी व्यक्तिगत निर्णय तुमचे आहेत, याच्यामध्ये सहभागी व्हायचं की नाही तुम्ही ठरवा. बाकी मी माझी लढाई त्याच्यामध्ये लढतोय, याला विरोध मी शेवटपर्यंत करणार आहे. बाकी मला जु जिथपर्यंत वाटतं की आपण याचा विरोध करू, सगळ्यात अगोदर पाच सप्टेंबरला जसा निर्णय निर्गमित झाला त्या दिवसापासून मी याचा विरोध करतोय. आज तागात आत्तासुद्धा मी विरोध करतोय. बघू येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीचं याला यश निर्माण येणार आहे आणि कशा पद्धतीचा आपलासुद्धा पाठिंबा मिळणार आहे. तुर्तास एवढंच मित्रांनो, थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.